करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
महाराष्ट्र आणि गोवा राज्य जोडणारा सातार्डा पूल धोकादायक बनत आहे. त्याची डागडुजी करावी अशी मागणी ग्रामस्थांनी केली होती. याबाबत विचारलं असता आमदार दीपक केसरकर काय म्हणाले पाहूयात.
भाई गोव्याला जोडणारा जो सातार्डाचा पूल आहे ते पूर्णपणे धोकादायक झाले आहे. त्यामुळे मोठी दुर्घटना होऊ शकते. त्यामुळे सुधा कोटणकर शिवसेनेचे कार्यकर्ते यांनी आंदोलनाचा इशारा दिला आहे. या संदर्भात.
बघा, पुलाला कुठे दुरुस्ती असली तर ती तातडीने करून घेण्याच्या संदर्भातल्या सूचना मी ह्यांना एक्झिक्युटिव्ह इंजिनियरना देईन.
तर आता म्हणजे तो दुरुस्तीच्या पलीकडे गेलेला आहे, म्हणजे त्याला भेगा पडलेल्या आहेत.
गाडीवरून गेल्यानंतर तो हलतो, पूर्ण हलतो.
हा, व्हायब्रेशन होतं.
आम्ही जाऊन आलो त्या स्पॉटवरती.
नाही, हे बघा, त्याला काय बेरिंग्स बसवलेले असतात, त्याला हलतो म्हणून धोकेदायक आहे असं नाही. त्याच्यावर क्रॅक वगैरे गेलेले आहेत त्या दुरुस्त करून घेतल्या पाहिजेत. परंतु प्रत्येक पुलाला बेरिंग्स बसवलेले असतात, कारण तो जो गाड्या गेल्यानंतर जे धक्के होतात ते सहन करण्यासाठी. आता त्याच्यामध्ये काही दोष निर्माण झालेला असेल तर तो सुद्धा चेक करायचा. म्हणजे पूर्वी हलायचा त्याच्यापेक्षा जास्त हलत असेल तर मग तो दोष निर्माण झालेला असेल त्या बेरिंग्समध्ये वगैरे, तर ते पी डब्ल्यू डी टेक्निकल लोकं सांगू शकतील, हे मी सांगू शकणार नाही. पण तुम्ही हे सगळी तपासणी करा.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं युट्यूब चॅनल.